विचार करा, तुम्ही एका जिल्हा परिषदेच्या शाळेत अनेक वर्षांपासून शिक्षक म्हणून काम करत आहात. तुमचं आयुष्य तिथे अगदी स्थिरस्थावर झालं आहे. आणि मग एक दिवस तीस सप्टेंबरची विद्यार्थी संख्या मोजली जाते आणि तुम्हाला कळतं की तुम्ही अतिरिक्त ठरला आहात, सरप्लस. आता पुढे काय? तुमची बदली कुठे होणार, कोणत्या नियमानुसार होणार, हे सगळे प्रश्न अचानक तुमच्यासमोर उभे राहतात.
आणि हा केवळ एका शिक्षकाचा प्रश्न नाहीये. दरवर्षी हजारो शिक्षकांना या प्रक्रियेला सामोरं जावं लागतं. या सगळ्या गोंधळात आणि चिंतेत याचं उत्तर दडलेलं आहे एका सरकारी कागदपत्रात. आपल्याकडे आज तेच कागदपत्र आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने अकरा मे दोन हजार अकरा रोजी जारी केलेला एक शासन निर्णय, जी आर.
बरोबर. तर आज आपण या जी आरची चिरफाड करणार आहोत. यातले नियम वरवर पाहता खूप प्रशासकीय वाटतील, पण त्यामागे एक मोठा विचार दडलेला आहे. सरकारला विद्यार्थ्यांचे हित, शिक्षकांचे हक्क आणि प्रशासकीय सोय या सगळ्याचा मेळ घालायचा आहे. तर मग या जी आरनुसार ही जी अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाची आणि बदलीची किचकट प्रक्रिया आहे, ती नेमकी चालते कशी, हेच आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. चला, अगदी मुळापासून सुरुवात करूया. ही अतिरिक्त शिक्षक ही संकल्पना येते तरी कुठून? म्हणजे शिक्षक अतिरिक्त का ठरतात आणि ही समायोजनाची गरजच का निर्माण होते?
हा सगळा खेळ सुरू होतो विद्यार्थी संख्येवरून. बघा, शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येक शाळेत किती विद्यार्थ्यांमागे किती शिक्षक असावेत याचं एक प्रमाण ठरलेलं आहे. दरवर्षी तीस सप्टेंबर रोजी प्रत्येक शाळेतील विद्यार्थी संख्या मोजली जाते आणि त्या संख्येनुसार त्या शाळेला किती शिक्षक मंजूर आहेत हे ठरतं. जर एखाद्या शाळेत मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षक कार्यरत असतील तर ते शिक्षक अतिरिक्त ठरतात.
अच्छा, म्हणजे असं समजा की एका शाळेत शंभर विद्यार्थी असतील आणि नियमानुसार तिथे तीनच शिक्षक हवेत, पण प्रत्यक्षात चार शिक्षक काम करत असतील.
तर त्यातला एक शिक्षक अतिरिक्त ठरेल.
हम्म.
अगदी बरोबर. आणि मग प्रश्न येतो की त्या एक अतिरिक्त शिक्षकाचं काय करायचं? कारण त्याचवेळी दुसऱ्या एखाद्या गावातल्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली असते आणि तिथे शिक्षकांची कमतरता असते. हा जो असमतोल आहे तो दूर करण्यासाठीच ही समायोजन प्रक्रिया राबवली जाते. यामागचा मूळ हेतू, जो शासन निर्णयाच्या प्रस्तावनेतही स्पष्ट केला आहे, तो म्हणजे शिक्षण व्यवस्थेत समतोल राखणे. एकाही विद्यार्थ्याचं शिक्षकांअभावी नुकसान होऊ नये आणि सरकारी संसाधनांचा म्हणजे शिक्षकांचा योग्य वापर व्हावा, ही त्यामागची भूमिका आहे. आणि हे सगळे अधिकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना म्हणजे सीईओंना दिलेले आहेत.
ठीक आहे, म्हणजे हेतू चांगला आहे, पण आता येतो खरा महत्त्वाचा प्रश्न. तो एक अतिरिक्त शिक्षक कोण असेल हे कसं ठरवलं जातं? कारण मला वाटतं याच मुद्द्यावरून सगळ्यात जास्त वाद होतात. साधारणपणे आपण बघतो की कोणत्याही संस्थेत कपात करायची झाली तर जो सर्वात नवीन किंवा कनिष्ठ असतो त्याला पहिला धक्का बसतो.
इथे तोच नियम आहे का?
आणि इथेच या शासन निर्णयात एक मोठा आणि अनपेक्षित ट्विस्ट आहे. तुम्ही जे म्हणालात ते खरं आहे. सर्वसाधारण प्रशासकीय नियम लास्ट कम फर्स्ट गो असाच असतो, म्हणजे जो शेवटी आला तो आधी बाहेर जातो. पण हा जी आर थोडा वेगळा विचार करतो. नियमाप्रमाणे अतिरिक्त शिक्षकांना आधी तालुक्याच्या तालुक्यातच समायोजित करण्याचा प्रयत्न केला जातो. पण जर तालुक्यात जागाच नसेल आणि तालुक्याबाहेर बदली करण्याची वेळ आली तर मात्र नियम बदलतो.
थांबा थांबा, नियम बदलतो म्हणजे काय? हे जरा जास्तच रंजक वाटतंय.
हाच या निर्णयातला सर्वात चक्रावून टाकणारा भाग आहे. जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की तालुक्याबाहेर बदलीसाठी तालुक्यातील जास्त सेवा झालेल्या शिक्षकांतून यादी तयार करून त्यांना प्राधान्य द्यावे. याचा सरळ अर्थ असा होतो की ज्या शिक्षकाने एकाच तालुक्यात जास्त वर्ष सेवा केली आहे त्याची तालुक्याबाहेर बदली होण्याची शक्यता जास्त असते.
काय सांगताय? म्हणजे म्हणजे मी जर एका तालुक्यात वीस वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली असेल तर माझी बदली होण्याची शक्यता एका नवीन दोन तीन वर्ष झालेल्या शिक्षकापेक्षा जास्त आहे? हे तर पूर्णपणे पूर्णपणे अनपेक्षित आणि उलटं आहे. असं करण्यामागे सरकारचा काय हेतू असू शकतो?
अगदी बरोबर. आणि म्हणूनच हा नियम नेहमी चर्चेत असतो. यामागे थेट उत्तर जी आरमध्ये दिलेलं नाही, पण आपण काही प्रशासकीय शक्यतांचा विचार करू शकतो. एक शक्यता अशी असू शकते की काही वेळा एकाच ठिकाणी जास्त काळ राहिलेल्या शिक्षकांमुळे एक प्रकारची प्रशासकीय स्थिरता येते, जी काही वेळा बदलांना अडथळा ठरते. त्यांना इतरत्र पाठवून नवीन ठिकाणी त्यांच्या अनुभवाचा फायदा करून घेणं हा एक हेतू असू शकतो. याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह शेकअप असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे एकाच जागी साचलेलं पाणी हलवण्यासारखा प्रकार आहे हा?
हो, तसं म्हणता येईल. दुसरा विचार असाही असू शकतो की जे नवीन किंवा कनिष्ठ शिक्षक आहेत त्यांना लगेच त्यांच्या मूळ तालुक्यापासून दूर पाठवू नये. ते नुकतेच या क्षेत्रात आलेले असतात. त्यांना स्थिरस्थावर व्हायला वेळ मिळावा, जेणेकरून ते शिक्षण क्षेत्रात टिकून राहतील. आणि तिसरा थोडा सिनिकल विचार केला तर ज्या शिक्षकांची तालुक्यात चांगली पकड असते त्यांना तिथून हलवणं हाही एक हेतू असू शकतो. पण हे केवळ अंदाज आहेत, कारण काहीही असो, हा नियम आहे आणि तो अनेकांसाठी धक्कादायक ठरतो.
मिळते का?
हो, नक्कीच. प्रशासकीय नियम कधीच निर्दयी नसतात, त्यात काही अपवाद ठेवलेले असतात. पहिला अपवाद आहे जिल्हास्तरीय मान्यताप्राप्त शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, जसे की अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सरचिटणीस, त्यांना शक्यतो तालुक्याबाहेर पाठवलं जात नाही.
हं, संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना संरक्षण देणं समजण्यासारखं आहे, कारण त्यांना शिक्षकांच्या प्रश्नांसाठी प्रशासनाशी सतत संपर्कात राहावं लागतं. पण प्रशासनाने अजून कोणाचा विचार केला आहे का? विशेषतः जे शिक्षक त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यात आहेत, त्यांच्यासाठी काही वेगळा नियम आहे?
आहे. आणि हा दुसरा महत्त्वाचा अपवाद आहे.
जे शिक्षक सेवानिवृत्तीच्या जवळ आले आहेत, म्हणजे तीस सप्टेंबरच्या तारखेनुसार ज्यांची दोन वर्ष किंवा त्यापेक्षा कमी सेवा शिल्लक आहे, त्यांनाही शक्यतो त्याच तालुक्यात समायोजित केलं जातं. यामागे एक मानवी दृष्टिकोन आहे की आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्या कर्मचाऱ्याला आणि त्याच्या कुटुंबाला उगाच त्रासाला सामोरं जावं लागू नये.
ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला कळलं की अतिरिक्त शिक्षकांची यादी कशी तयार होते. पण यादी तयार झाल्यावर त्यांचं प्रत्यक्ष पोस्टिंग कसं होतं? ही प्रक्रिया तर आणखी संवेदनशील असणार, कारण प्रत्येकाला सोयीची शाळा हवी असते.
बरोबर. आणि इथेच या प्रक्रियेचा दुसरा महत्वाचा आणि अ, मानवी चेहरा समोर येतो. यादीतील शिक्षकांना बोलावून समुपदेशनाद्वारे म्हणजे काउन्सिलिंगने जागा निवडण्याची संधी दिली जाते. पण ही संधी देताना सगळ्यांना एकाच तराजूत तोललं जात नाही. शासन निर्णयाने एक स्पष्ट प्राधान्यक्रम ठरवून दिला आहे, एक प्रायोरिटी लिस्ट. ज्यांची परिस्थिती अधिक बिकट किंवा विशेष आहे त्यांना जागा निवडताना पहिलं प्राधान्य मिळतं.
आणि या प्राधान्यक्रमात कोणाकोणाचा समावेश आहे?
यात प्रामुख्याने सहा गट आहेत. पहिला गट आहे विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता किंवा कुमारिका शिक्षकांचा. सामाजिक सुरक्षेच्या दृष्टीने त्यांना प्राधान्य दिले जातं. दुसरा गट आहे अपंग कर्मचाऱ्यांचा, ज्यात अस्थिव्यंग, अल्पदृष्टी किंवा इतर प्रकारचे अपंगत्व असेल त्यांना सोयीची शाळा निवडता यावी हा हेतू आहे. तिसरा गट आहे गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या कर्मचाऱ्यांचा. यात स्वतः कर्मचारी, त्यांचे पती पत्नी किंवा मुलं यांना कॅन्सर, हृदय शस्त्रक्रिया, किडनी प्रत्यारोपण यांसारखे गंभीर आजार असतील तर त्यांनाही प्राधान्य मिळतं. अर्थात त्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सकांचे प्रमाणपत्र सादर करावं लागतं.
म्हणजे यात पूर्णपणे वैद्यकीय आणि सामाजिक परिस्थितीचा विचार केलेला दिसतोय.
हां.
पुढचे गट कोणते आहेत?
चौथा गट आहे सैनिक आणि निमसैनिक जवानांच्या पत्नींचा. जे जवान देशाचा सीमेवर सेवा बजावत आहेत त्यांच्या कुटुंबाला स्थिर आयुष्य मिळावं, त्यांना आधार मिळावा हा यामागचा उदात्त हेतू आहे. पाचवा आणि खूप महत्वाचा गट म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण. जर पती आणि पत्नी दोघेही जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतील तर प्रशासकीय सोयीनुसार त्यांना शक्यतो एकाच ठिकाणी किंवा जवळच्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, जेणेकरून त्यांचं कौटुंबिक आयुष्य विस्कळीत होऊ नये.
हा पतीपत्नी एकत्रीकरणाचा नियम ऐकायला खूप चांगला वाटतो. कर्मचाऱ्यांचं मनोबल टिकवण्यासाठी हे आवश्यकही आहे. पण मला इथे एक व्यावहारिक प्रश्न विचारावासा वाटतो. या नियमामुळे दुर्गम किंवा आदिवासी भागातील शाळांवर अन्याय होत नाही का? कारण बहुतेक कर्मचारी जोडपी शहराच्या जवळ किंवा सोयीच्या ठिकाणी बदली मागतील. मग त्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचं काय? तिथल्या शाळा कायम रिकाम्याच राहणार का?
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे आणि हाच या धोरणाच्या अंमलबजावणीतील सर्वात मोठा पेच आहे. एका बाजूला कर्मचाऱ्यांचं वैयक्तिक सुख आणि कौटुंबिक स्थैर्य आहे, तर दुसऱ्या बाजूला दुर्गम भागातील विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा हक्क आहे.
अनेकदा असं होतं की समुपदेशनाच्या सुरुवातीलाच या प्राधान्यक्रमातील शिक्षक सर्व सोयीच्या जागा निवडून घेतात आणि मग शेवटी उरलेल्या शिक्षकांना नाईलाजाने दुर्गम भागातील शाळा निवडाव्या लागतात. त्यामुळे काही शाळांमध्ये शिक्षकांची गर्दी होते, तर काही शाळा अगदी वर्षानुवर्षे शिक्षकांच्या प्रतीक्षेत राहतात.
रिकाम्याच राहतात.
हा एक मोठा धोरणात्मक तिढा आहे.
म्हणजे ही तारेवरची कसरत आहे. यावर काहीतरी तोडगा काढायला हवा. असो, या प्राधान्यक्रमातला शेवटचा गट कोणता?
शेवटचा सहावा प्राधान्यक्रम आहे तालुक्याबाहेरून बदलीने आलेल्या शिक्षकांचा, जे त्यांच्या मूळ तालुक्यात परत जाऊ इच्छितात त्यांनाही एक संधी दिली जाते. पण या सगळ्या प्रक्रियेत पारदर्शकता खूप महत्वाची आहे. त्यामुळे समुपदेशनापूर्वी सर्व रिक्त जागांची यादी जाहीर करणं प्रशासनावर बंधनकारक आहे.
ही सगळी प्रक्रिया खूप गुंतागुंतीची आणि संवेदनशील आहे. यात थोडा जरी विलंब झाला किंवा काही चूक झाली तर शिक्षकांचं आणि पर्यायाने विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. हे सगळं वेळेत व्हावं यासाठी काही कालमर्यादा ठरवून दिली आहे का?
हो, आणि हा या जी आरचा एक अत्यंत महत्वाचा भाग आहे जो प्रशासनाला जबाबदार धरतो. यात प्रत्येक टप्प्यासाठी स्पष्ट तारखा दिल्या आहेत, जसं की तीस सप्टेंबरला विद्यार्थी संख्या अंतिम करायची, त्यानंतर वीस ऑक्टोबरपर्यंत विभागीय शिक्षण उपसंचालकांची मान्यता घ्यायची आणि एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी शिक्षकांची अंतिम यादी निश्चित करून समायोजनाची प्रक्रिया पूर्ण करायची. म्हणजे साधारणपणे दिवाळीच्या सुट्ट्यांच्या आसपास ही प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित असतं.
म्हणजे सगळं एका महिन्याच्या आत व्हायला हवं. पण बदल्या आणि समायोजन म्हटलं की वाद आणि तक्रारी आल्याच. एखाद्या शिक्षकाला वाटलं की आपल्यावर अन्याय झाला आहे, तर त्याच्यासाठी दाद मागण्याचा काही मार्ग आहे का? की एकदा सीईओने निर्णय दिला की तो अंतिम?
नाही नाही, इथेही एक तक्रार निवारणाची व्यवस्था ठेवली आहे, एक ग्रीव्हियन्स रिड्रेसल मेकॅनिझम. समायोजनामुळे बदली झालेल्या कर्मचाऱ्याला जर निर्णय अमान्य असेल तर तो पंचवीस नोव्हेंबरपर्यंत विभागीय आयुक्तांकडे, डिव्हिजनल कमिशनरकडे लेखी स्वरूपात तक्रार नोंदवू शकतो.
अच्छा, आणि या तक्रारींवर निर्णय कधी घेतला जातो? त्याचं पुढे काय होतं?
विभागीय आयुक्तांनी तीस नोव्हेंबरपर्यंत त्यावर अंतिम निर्णय देणं अपेक्षित आहे आणि त्यांचा निर्णय अंतिम मानला जातो. हे खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे संपूर्ण प्रक्रियेला एक प्रकारचं उत्तरदायित्व मिळतं. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना माहीत असतं की त्यांच्या निर्णयाला आव्हान दिलं जाऊ शकतं आणि त्यांना वेळेत उत्तर द्यावं लागेल. यामुळे मनमानी कारभाराला काही प्रमाणात आळा बसतो.
हं.
शासन निर्णयात हेही स्पष्ट केलं आहे की शिक्षकांनी थेट शासनाकडे किंवा मंत्रालयात तक्रारी करू नयेत, त्यांनी योग्य मार्गानेच दाद मागावी.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? हा शासन निर्णय म्हणजे केवळ शिक्षकांच्या बदल्यांची एक नियमावली नाही, तर ती एक शिक्षण व्यवस्था सुरळीत चालवण्यासाठी बनवलेली गुंतागुंतीची प्रशासकीय रचना आहे.
यात एकाच वेळी विद्यार्थी, शिक्षक आणि प्रशासन या तिघांच्या गरजांचा विचार करण्याचा प्रयत्न दिसतो.
अगदी बरोबर. प यातला एक आकर्षक मुद्दा असा आहे की हे नियम एका बाजूला समानता आणि पारदर्शकतेवर भर देतात, जसं की वेळेचं बंधन आणि तक्रार निवारण यंत्रणा, तर दुसऱ्या बाजूला ते मानवी परिस्थितीचा विचार करून काही गटांना विशेष प्राधान्य देतात. एका मोठ्या व्यवस्थेत नियम आणि मानवी संवेदनशीलता यांचा मेळ घालण्याचा हा एक प्रयत्न आहे. पण जसा तुम्ही आधी उल्लेख केलात तसा या मेळ घालण्याच्या प्रयत्नात काही वेळा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसारख्या घटकांवर नकळतपणे अन्याय होण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. हा निर्णय आहे दोन हजार अकरा सालचा. आज एक दशकाहून अधिक काळ लोटला आहे. तंत्रज्ञान, दळणवळणाची साधने आणि शिक्षणाचे स्वरूप यात खूप बदल झाले आहेत. आजच्या काळात अशीच समायोजन प्रक्रिया राबवायची झाल्यास त्यात कोणते नवीन बदल किंवा तंत्रज्ञानाचा वापर केला जाऊ शकतो, ज्यामुळे ती अधिक पारदर्शक आणि प्रभावी होईल?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आजच्या युगात ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने खूप सोपी आणि पारदर्शक करता येईल. कल्पना करा, एक ऑनलाईन पोर्टल आहे जिथे रिअल टाईममध्ये जिल्ह्यातील सर्व रिक्त जागा नकाशावर दिसत आहेत. प्रत्येक शिक्षक लॉग इन करून आपल्या प्राधान्यक्रमानुसार पसंतीची शाळा निवडू शकतो. सॉफ्टवेअर आपोआप नियमांनुसार जागांचे वाटप करू शकते. पतीपत्नी एकीकरणासारख्या गुंतागुंतीच्या नियमांची अंमलबजावणी अल्गोरिथमच्या मदतीने अधिक प्रभावीपणे करता येईल. यामुळे मानवी हस्तक्षेप कमी होईल आणि वशिलेबाजीलाही आळा बसेल.
नक्कीच, तंत्रज्ञानाने ही प्रक्रिया अधिक वस्तुनिष्ठ आणि कमी वेदनादायी करता येऊ शकते. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.